सुषमा अंधारेंनी सुषमा अंधारेंची पाठराखण संजय राऊतांनी केली आहे. अंधारेंनी जो काही व्हिडिओ टाकलेला आहे त्यातून लोकशाहीची हत्या होत असताना स्पष्ट दिसत असल्याचं राऊत म्हणाले. ऐकूयात.
सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओसुद्धा त्या संदर्भात ट्विट केला. तुम्ही या थरापर्यंत खाली पडू नका. तुम्ही कालच्या लोकसभा निवडणुकीत या नाशिकमध्येच हेलिकॉप्टरमधून वीस कोटी रुपये कसे उतरवलेत हे सगळ्या दे, दे जगाने पाहिलं आहे. आणि ते सुद्धा पैशाच्या भागात तुमचे अंगरक्षक कसे पेलवत होते. पण कृपा करून पदवीधर शिक्षक हा जो वर्ग आहे त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं बाजारात उभं करू नका. आजही या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात लोकांनी चुकून धनुष्यबाणाला मतदान केलं शिवसेना समोर. आम्ही जो सर्वे केला त्यानुसार काही लाख मतं ही अशा पद्धतीनं डुप्लिकेट शिवसेनेला गेली, ज्यांना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला मतदान करायचं होतं. राज्याचे मुख्यमंत्री येऊन शिक्षकांना भाव लावत असतील शेअर बाजाराप्रमाणे, तर या परंपरेला फार मोठा तडा जाताना दिसतोय मला. शिक्षक त्यांचा प्रतिनिधी निवडतील ना, शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका एवढंच मी सांगेन. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या परंपरा, संस्कृती, संस्काराची थोडी जरी जाण असेल तर शिक्षकांना बाजारात उभं करू नका. हा संशयाला खात्री आहे.